अरे वा, खूप सारे पदार्थ. आज तर खाऊन मजाच आहे.
अहो, कोणत्याही पदार्थाला हात लावू नका. हे पदार्थ मी सेल्फी पुरते भाड्याने आणलेत. आपने तो कहा था कि दिवाली के दिनों में शराब बिल्कुल नहीं पियेंगे.
हाँ हाँ, कहा था, लेकिन रॉकेट चलाने के लिए खाली बोतल तो चाहिए ना.
तुम्ही खूपच बदलले आहात हो.
मग काय आयुष्यभर मूर्खच राहणार का मी?
मी तुम्हाला औषध सकाळी 7 वाजता घ्यायला बोललो होतो, तर तुम्ही पहाटे 5 वाजता का घेता?
शत्रूवर हल्ला तेव्हाच करायला पाहिजे जेव्हा तो तयार नसतो. होय व शांताबाई, तुम्ही बोर झाल्यावर काय करता? मस्तपैकी मॉलमध्ये जाते, मन भरेपर्यंत शॉपिंग करते आणि ट्रॉली काउंटरला सोडून घरी येते.
बेटा, दारू पितोस का?
ते नंतर बघू, आधी पोहे, चहा आणि मुलगी बघणे तर होऊ द्या, मग बसू.
बाबा, रात्री कधी झोपेतून जाग आली तर बायकोचा चेहरा चादरीच्या आतून तेजाने चमकत असतो. कुठली तरी अद्भुत किरणे दिसतात. काय करू?
अरे, पासवर्ड टाक तुझ्या मोबाईलला. येड्या, तुझा मोबाईल चेक करते ती. सासूबाई, मी तुम्हाला मदत करू का ग? नेट पॅक संपला वाटतं.
काय रे शिरप्या, तुझं गाढव हरवलं आणि तरी बी तू देवाचेच आभार मानतोस. अरे बापा, देवाचीच कृपा म्हण की मी त्या गाढवावर बसलो नव्हतो, नाही तर मी पण हरवलो असतो की. अरे वा, आज तर घर आवरलेलं दिसते सगळं. तुझं व्हॉट्सअप बंद होतं का आज?
नाही हो, फोनचं चार्जर सापडत नव्हतं, तेच शोधण्याच्या नादात घरावरले गेलं.
अगं ऐकलंस का? आता ताईचा फोन आला होता, ती पहाटे 4 वाजता येणार आहे.
काय हो, ते आता जेवून गेला ना 4 महिन्यापूर्वी, आणि इतक्या सकाळी सकाळी? एकतर उद्या रविवार आहे, मी उशिरा उठणार होते आणि एवढ्या सकाळी त्यांना रिक्षा मिळेल का? आणि हो, मी नाश्त्याला काही करणार नाही बरं का, त्यांना चहा बिस्किटच खावे लागतील.
अगं तुझी आई येणार आहे.
काय सांगता? 2 महिन्यानंतर येणार आहे माझी आई. एक काम करा, माझ्याकडे रिक्षावाल्याचा फोन नंबर आहे, त्याला सांगा पहाटे 4ला यायला. आणि मी जरा उद्या लवकरच उठेन, इडलीचं पीठ भिजवायला लागेल आणि हो, उपमा पण करावा लागेल, आईला खूप आवडतो माझ्या. चला चला, लागा कामाला.
अगं ऐक ना, बाहेर जातोय मी, काय घेऊन येऊ?
काही घेऊन नाही आला तरी चालेल, पण घेऊन येऊ नका.